नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनीषा कॉर्नर मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत Golden milk कसे बनवायचे, म्हणजेच हळदीचे दूध. हा एक पारंपरिक आयुर्वेदिक पेय आहे जो आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानला जातो. चला तर सुरुवात करूयात. सहा ते सात काळी मिरी घ्यायची आहे आपल्याला. इथं एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, सहा सात बदाम, दोन लवंगा, अर्धा चम्मच हळद आणि दालचिनीचा एक इंच होईल एवढा तुकडा घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे दूध एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे दुधावरती साय आली नाही पाहिजे. आणि थोड्या वेळाने ह्याला उकळी येईल. उकळी आली की आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतले होते ते मसाले टाकणार आहोत. आता दुधाला छान उकळी आलेली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूयात. सर्वात अगोदर आपण हळद जी घेतली होती अर्धा चम्मच, ती हळद टाकून घ्यायची आहे. आता गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यानंतर ना हळद टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायची. हळद मिक्स झाली की त्याच्यामध्ये आपण जी सहा सात काळी मिरी पूड घेतली होती ते बारीक वाटून घेतलेले आहे, ती सुद्धा अर्धा चम्मच होईल एवढी टाकून घ्यायची. आणि थोडंसं मिक्स केलं की त्याच्यानंतर अद्रक होतं ते एक इंच मी इथे ठेचून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर लवंग, दालचिनी आणि वेलचीसुद्धा दोन ते तीन मी घेतलेल्या होत्या, त्यासुद्धा चेचून घेतलेत आणि त्या टाकून घ्यायच्या. आणि आता आपल्याला हे दूध कमीत कमी तीन चार ते पाच मिनिटं छान असंच एकसारखं ढवळत म्हणजे शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. हे दूध आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते, सर्दी, खोकला आणि घशातील वेदनासुद्धा कमी करायला मदत करते, तसेच सांध्यातील वेदना आणि सूजसुद्धा कमी करायला मदत करते. झोपसुद्धा छान लागते, पाचन सुधारते, त्वचेला तेज आणि चमकसुद्धा येते. तर आता चार पाच मिनिटांनंतर ना आपलं दूध तयार झालेलं आहे. हे दूध गाळणीनं गाळून घ्यायचं आणि दूध गोड होण्यासाठी आपल्याला इथं साखर वापरायची नाही आहे किंवा गूळसुद्धा तुम्ही वापरला तरी चालेल, पण मध वापरला तर अगदीच उत्तम. तर मी इथं दोन चम्मच मध वापरलेला आहे. मध शेवटी टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. गॅसवरती असताना मध अजिबात टाकायचा नाही. त्याच्यानंतर वरून बदामचे काप टाकायचे आहेत आणि आपलं हे दूध गोल्डन दूध तयार झालेलं आहे किंवा हळदीचं दूध तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हे तर असं हे हळदीचं दूध आपल्या शरीरासाठी बाराही महिने खूप फायदेशीर आहे. दूध पिण्याची योग्य वेळ रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हे दूध कोमट असतानाच प्यायचं, जास्त गरम प्यायचं नाही, तर झोप एकदम छान लागते. सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटतं आणि शरीरसुद्धा हलकं हलकं वाटतं. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करत जावा. दोन सेकंदाचा वेळ लागतो चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करण्यासाठी, तर जरूर करत जावा.